पीडित मुलीला गावाकडे सोडून देतो असे सांगून परिचयातील एका सरपंचाच्या मुलाने तिला गर्ल्स हायस्कूल चौकातून दुचाकीवर बसवले. यात मात्र त्याने ग्रामीण भागातील रस्ता दरम्यान तिला निर्जन स्थळी नेले. तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. या दरम्यान मदतीकरिता जोराने ती किंचाळली. तेवढ्यातच नागरिकांनी धाव घेऊन त्या युवकाची चांगलीच पिटाई केली. ही धक्कादायक घटना अमरावती जिल्ह्यातील कुर्हा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. ताब्यात घेण्यात आलेला युवक हा सरपंचाचा मुलगा असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे.
दुचाकीने गावी सोडून देण्याची बतावणी करून एका अल्पवयीन मुलीला निर्जनस्थळी नेण्यात आले. तिथे तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आला. हा प्रकार परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी आरोपीला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केलेत. ही धक्कादायक घटना कुर्हा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. पंचवीस वर्षीय महेश रमेश गोरे असे अटक करण्यात आलेल्या युवकाचे नाव असून तो एका गावातील सरपंचाचा मुलगा असल्याची माहिती आहे. कुर्हा ठाण्याच्या हद्दीत राहणारी पीडित पंधरा वर्षीय मुलगी ही अमरावतीला शिक्षण घेत आहे. शनिवारी सायंकाळी ती बसची वाट पाहत अमरावती शहरातील गर्ल्स हायस्कूल चौकात उभी होती. त्यावेळी महेश हा दुचाकीने तिथे आला. त्याने पीडित मुलीला गावी सोडून देतो असे म्हटले. महेश हा परिचयातील असल्याने ती त्याच्यासोबत जाण्यास तयार झाली. त्यानंतर दोघे दुचाकीने गावाकडे जाण्यास निघालेत, परंतु महेशने मार्डी पोहोचण्यापूर्वीच मार्गात दुचाकी थांबविली. तो पीडित मुलीला चिखली शिवारातील निर्जनस्थळी घेऊन गेला. तेथे त्याने तिच्यावर अतिप्रसंग केला. पीडित मुलीने मदतीसाठी आरडाओरड केली. आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी तेथे धाव घेतली. हा धक्कादायक प्रकार लक्षात आल्यावर नागरिकांनी महेशला चोप दिला. त्यानंतर घटनेची माहिती कुर्हा पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच ठाणेदार डॉक्टर अनुप कुमार वाकडे यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठले. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी महेशला आपल्या ताब्यात घेतले. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीवरनं पोलिसांनी आरोपी महेश विरुद्ध बलात्कार व बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मुलींच्या सुरक्षिततेविषयी पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.